आणि डॉक्टर पण तेच बोलले की तयार राहा म्हणून.
हा. हम्म.
चालत जाते.
शाळेत आता तू तरी जातो का शाळेत?
नाही.
मग बाळाला कसं पाठवतोय? काय झालं? जायचं का दवाखान्यात? काय झालं सर? झोप नाही झाली? येत नाही झोप? मग काय होतंय?
झोपच नाही मला किती दिवसापासून.
मग काय होतंय? सलूट, बॅग भरलेली, चल. <laughs> म्हणजे भरावं लागेल, पटकन भरू. चल, जायचं का? की काय ॲसिडिटी होती? मग काय होतंय?
पाय
बापरे, दुखतंय का?
पाय तर
ती आली मला किचनमध्ये बघून मला बोलती काय करता, म्हटलं शेक बनवतो तुझ्यासाठी. थोडेच दिवस राहिले आता ना तिला, तर मग आपल्याला थोडीशी तिची जास्त काळजी घ्यायची. अजून उठली आणि तिला वाटलं की एकटेच काम करताय म्हणून ती माझ्यासाठी कॉफी बनवायला आली.
ऑफिस. झोपच नाही आली रात्रभर.
हम्म,
काल पण नाही आली, आज पण नाही आली.
तेच ना,
झोपच लागत नाही मला रात्रीची.
प्रोटीन शेक बनवून देतो पहिले तिला तिचा. मला आहे ना कमेंट्स आलेल्या होत्या की प्रोटीन शेक नेमकं कसं बनवतात, तर काही त्याला म्हणजे मोठं रेसिपी नाही आहे. दो आता हिला म्हणजे one one fifty M L किंवा टू हंड्रेड एम एल दूध लागतं, तर तसं वन फिफ्टी एम एल पिते आणि त्याच्यामध्ये दोन स्कूप म्हणजे तीस ग्रॅम प्रोटीन घेतो मी. एक स्कूप पंधरा ग्रॅमचा आहे, त्यामुळे मग दोन स्कूप टाकतो. आणि हे दिवसात दोन वेळा जर तिला म्हणजे भूक लागली जास्त तर दोन वेळा द्यायचं आहे. पण ती ॲक्च्युली काय करते, दोन वेळा घेतच नाही बरेच दिवस, म्हणजे ती फक्त एकच टाईम घेते. बट ज्यांना दोन टाईम सांगितलं ते दोन टाईम घेऊ शकता. आणि हो, डॉक्टरने सांगितलं आहे म्हणूनच आम्ही घेतोय प्रोटीन पावडर. त्यानंतर हे व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे बबल्स नको राहायला मध्ये. आता व्यवस्थित मस्त बबल्स निघाले त्यामधले. आणि थोडंसं ती परत चेक करून घेते की पावडर आहे ना खाली सेटल नको व्हायला म्हणून. आणि मग मस्त पिऊन घ्यायचं. Very good. आता ते खोलायला किती ताकद लागेल तिला बघा.
ते बंद कर. खोलून दे.
तेव्हा नाही नाही, खोल खोल, नाही नाही, कर कर, ट्राय कर.
मला नाही येत खोल. माझा तोल आहे ना.
हा, उघडलं का? अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. समजलं का?
तुमची कॉफी रेडी, घ्या.
घेतो. आणि कॉफीची रेसिपी सांगू का तुम्हाला? याच्यात फक्त गरम पाणी नाही, कॉफीची पुडी, बस झाली रेसिपी. कॉफी पिता पिता बघा मस्त असं विंडोमध्ये बसायचं. पाऊस चालू असल्यावर तर जाम भारी वाटतं, इतकं मस्त वाटतं ना. इथे खाली खाली बघा, ही नदी आहे इथे, म्हणजे छोटीशी नदी आहे, खूप मोठी नाही आहे पण नदी आहे ही भरती पूर्ण. आणि हिचंच पाणी इथल्या जवळजवळ चार पाच गावांना जातं. हे बघा मस्त नाश्ता बनवला प्रियाने माझ्यासाठी, मॉर्निंगचा नाश्ता, हेल्दी ब्रेकफास्ट, ऑमलेट ऑमलेट आणि यासोबत एक बनाना खाल्ला आणि आता प्रोटीन शेक घेणार. सो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती.
Priya K Pritam YouTube चॅनलवर.
आणि आता आपण हळूहळू चालू केली, म्हणजे सुरुवात केली आहे सगळं किराणा भरण्याची, कारण आता
ऍक्च्युली मी तुम्हाला दाखवलं तर मी डीमार्टला गेली होती की सगळं सामान भरायला, बट ते सामान संपत आलंय. तर मी विचार केला की अजून एक्स्ट्रा भरून ठेवूया, कारण की नंतर धावपळ नको व्हायला, कारण प्रीतम ऑलरेडी धावपळमध्ये राहतील आणि नंतर लहू नको.
हां कारण आता कदाचित कदाचित आपल्या ह्या एक दहा दिवसात टाइम येऊ शकतो.
हो येऊ शकतो, कारण की ऍक्च्युली थोडस पेन वगैरे स्टार्ट आणि त्रास व्हायला सुरुवात झाली आहे.
हा म्हणजे तिला त्रास व्हायला सुरुवात झाली आहे आणि डॉक्टर पण तेच बोलले की तयार राहा म्हणून.
हा हम्म
सो आपल्याला बॅग पण प्रिपेअर करायची आहे, डिलिव्हरी बॅग.
हम्म
आणि मेन म्हणजे सगळ्यात पहिले तर सामान आपण भरून घेऊ घरात. म्हणजे कसं आहे, जर झाली डिलिव्हरी लवकर तर मग आपल्याला काय नंतर पावसाचं बाहेर जाता येणार नाही.
हम्म हम्म
म्हणून मग आपण विचार करतोय की चला आता जाऊ शॉपिंग करायला. आता त्यासाठी आपण काय काय खरेदी करतो तर तेच आता तुम्ही बघा, चला पुढे. आणि
तर बॅग पॅक करता आज आपण बॅग पण पॅक करणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ बघा मी बॅग पॅक मध्ये काय काय करते,
हो, खूप साऱ्या एसेन्शियल गोष्टी आहेत ज्या घेणं गरजेच्याच आहेत आणि काही नॉन एसेन्शियल गोष्टी पण आहेत त्या पण घेणं गरजेचं आहे सध्या तरी.
गरजेचं आहे.
तर चला आता आपण बघूया, आपला प्रवास चालू होतो इथून. आता इथे शॉपिंग करायची आहे पूर्ण किराण्याची, जे जे काय लागायला तर प्रियाला ते सगळं घेऊन टाकायचं इथून पूर्ण. ए याच्यात काय घ्यायचंय नमकीन्स मध्ये तुला काय खायला?
घ्या, काय घ्यायचं तुम्हाला?
तुला काय कॅडबरी? तुला डोळा लागायला लागलं वाटतं.
<laughs> घ्या ना एक घ्या.
<laughs> घे, तुला कोणती घ्यायची? चॉकलेट घे, आपण दोघं खाऊ मग.
डार्क चॉकलेट नाही नाही तर.
तिकडे आहे ना अमूलची, ती काय फ्रीजमध्ये नाही राहत. तुला घ्यायची का ग Priya?
मला Almond roast
Fruit and nut खाते तू, आल्मंड रोस्ट नाही खात. पैज लाव याच्यावर.
पण म्हणजे तुम्हाला माझं माहिती आहे, फ्रूट नट पण अल्मंड रोस्ट पण आवडतो.
मला तुझंच माहिती आहे ना, दुसरं कोणाचं माहिती राहणार? मला काय दुसरा गर्लफ्रेंड आहे काय माहिती राहिला दुसऱ्यांची?
जास्त गलत गलत नको करू.
मग काय करू? काय ग, ती डार्क चॉकलेट आहे का Priya? सल्लो काय तू पण. ए, मला काय काय घ्यायचं होतं का?
चला घेतले बिस्किट,
माझं सामान शोधायचं मला.
जरा
ए, बिस्किट घेऊन टाका बरं तुमचे, पाच पाच सहा सहा घेऊन टाक.
घेतले घेतले
मोठं पॅकेट नाही का?
माझं डाएट चालू आहे म्हणून मला नाही त्याला खाऊशी झालंय, पण काय करताय आता. चला.
त्या बघ घेतले.
पार्लेचं मोठं घेऊ ना ते छोट्यापेक्षा.
नाही ते मोठं आहे ना, एकदा ओपन केलं का, हा एकदा ओपन
ते नरम होऊन जातं सगळं.
ते छोटे छोटे असतं ना पॅकेट.
केलं. नाही नाही नको नको.
जाऊ द्या. रवा
झाली का नाही शॉपिंग? हे बघा एवढी शॉपिंग झाली आता मस्त.
एक सरक.
इकडे रवा आहे का? घेऊन टाका रवा.
वहिनी
अं, दोन तीन गोष्टी भेटल्या नाही आता आपल्याला इथे. झाले का खरेदी?
झाली मेन नाही झाली पण
मग मेन काय बाकी अजून?
तेच आपल्याला ते घ्यायचं.
टोपी, सॉक्स ते घ्यायचं होतं बॅग भरायला.
ते लगेच नवीन नाही घ्यायचं असं बोलले ना काय घरचे, मला माहित नाही काय. बघू चला मग.
नवीन नाही घ्यायचंय तरी.
हा नवीन नाही घ्यायचं, मग आपण ते वॉश करणार होतो ना.
हम्म
तुझ्या शर्टला डाग लागलाय ना, कमी जाईल.
हम्म ठीक आहे. हे का आला?
हा हे आला, आलं नाही आला.
आला.
आता नाही काही.
घरी आल्यानंतर मम्मी आणि पप्पा सर्व आले. आपलं हंड्रेड के यूट्यूब फॅमिली पूर्ण झाली, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी.
उलटाय
हा असा वाकडा.
ए किट्टू, सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांग.
तुझा नो
नो.
काय रे नो? चॉकलेट केक हे बघ.
कुठे चॉकेट नाही तो, चॉकेट नाही तो.
मला मला काय
पायनॅपल.
अरे
हे माझा छोटासा केक आहे. हा छोटासा केक आहे माझा.
काही नाही, छान छान. घे व्हिडिओ, केकचा व्हिडिओ घे.
केकचा घे रे. केकचा घ्या ना बरोबर.
वहिनी मग आज काय स्पेशल करताय?
आज गुरुवार आहे, आज कोणीच नॉनव्हेज खाणार नाहीये, त्याच्यामुळे आज डाळ भात, पनीरची भाजी आणि चपाती आणि किट्टूसाठी शिरा बनवणार.
तिला किट्टूसाठी शिरा बनवावाच लागतोय. आले का जेव्हा येईल ना तेव्हा ती त्याची हा, आणि तो बरोबर आल्या आल्या तिला फरमाईश करतोय, आज तू मला शिरा बनव.
तो सांगतो मला शिरा बनव आणि त्याची सांगतो हा लगेच.
आ, बाकी नाही.
हा आता येऊन बोलून गेला परत. आणि आज आपलं हंड्रेड के सेलिब्रेशन काल जसं झालं तसं मम्मी आणि पप्पा भाऊ केक घेऊन आले आणि मस्त सेलिब्रेशन झालं.
हा पण बरं झालं. हा हा सगळे आलो आम्ही.
आणि आज नेमका गुरुवार आहे, त्याच्यामुळे ना नॉनव्हेज वगैरे काही नाही म्हणून व्हेजच, त्याच्यामुळे पनीर आणलंय.
त्याच्यामुळेच नाही काय काय नाही, मस्त पनीरची बनवली.
आता पनीर सलोनी बनवणार आहे. मला मला एवढं खास नाहीत बनवत, सलोनी एकदम टेस्टी बनवतात.
बरं झालं बरं झालं, मी पण सलोनीच्या हातचं खायला आज.
आता मी डाळ भात बनवला आणि आणि पीठ मळलंय.
झालं. हा मग मी चपात्या बनवू का?
नाही नाही आता चपाती
नाही काय नाही करतो कर, तुम्ही बसा.
आ
आता ते लाटेल आणि मी शेकेल चपात्या पटापट.
इतक्यात होऊन जाईल.
अरे बापरे.
भात झालाय, वरण झालं, इकडे भाजी
अच्छा
हा
टाकते, पोळ्या पटपट.
पटपट.
तू बस, तू नंतर कर आता,
बसा तुम्ही, काय नाही.
आ- आता नंतर
नंतर गरज पडली.
तुमच्या हातची फिशची भाजी काल वहिनी बोलल्या तुम्ही खूप मस्त करता.
गरज. हा ना बरं चालेल चालेल. हा नाही मी लय भारी बनवते कारण मी काल आता काय का- कुठले तरी घेऊन गेलते, लय भारी बनवली मी.
हम्म
कालच आपला विषय झाला ना.
हा भारी.
हा
आता मग मस्त तुला खाऊ घालते मी फिशची भाजी.
हो चालेल ना.
हा चला बनवा आता. मी आज गरम गरम तुमच्या हातचा खाणार आहे दोघीच्या.
हा.
हो हो, चालेल ना.
बरेच दिवस झालं, महिन्यापासून मी माझ्या हातचं खाऊन खाऊन लय कंटाळले.
आज आराम करा, आम्ही खाऊ घालतो.
आज हा थोडेसे दोन घास जास्त खाईल.
चालेल.
इथे डाळ बनवली मस्त मुगाची डाळ. आम्ही तुरीची डाळ वगैरे खात नाही ऍक्च्युली, म्हणून मूग आता कोथिंबीर.
म्हणजे टमाटर लई मोठं टाकलं हो तुम्ही.
अहो तो शिजलाच नाही तो, अर्धा अर्धा दोन तुकडे केले, मला वाटलं शिजून जाईल ना.
काढच का
हे बघा इथे भात झाला आपला,
जाऊ दे. हम्म, भात झाला.
तू इथे उभा नाही राहत.
इकडे पनीर बॉईलला टाकलंय मी.
बंद करते गॅस. आता सलोनीची वेगळी पद्धत आहे पनीर बनवण्याची. ते पनीर बॉईल, टॅमॅटो, कांदा, हा त्याच्यामुळे येस, त्याच्यामुळे ते आता बॉईल करून घेतील.
पनीर टिक्का करते मी, त्यामुळे मग बॉईल करून घेते आधी.
मला येत नाही पनीर. आणि पीठ मर मुरलं की आम्ही चपाती दोघी जणी मिळून करू.
<laughs> हे पनीर बॉईल करून घेतलं. इकडे अनियन आणि टोमॅटो टाकले याच्यात. आता इकडे मसाला काढला, हा ग्राइंड करून घेते मी. तर मसाला ग्राइंड करून घेतलाय. तर हे आधी फ्राय करून घेऊ. हे फ्राय झालं का यात सगळं मसाला वगैरे टाकू, लाल तिखट वगैरे, आणि मग भाजीला फोडणी देऊन झाली. त्यात सगळा मसाला वगैरे टाकून भाजी करून घेतली. पोळ्या करते मी. भाजी आता भाजी टाकून झाली तुमच्यासाठी.
सलोनी काय काय हा
पापड भाजले तुम्हाला खायला आता, जो पण स्वयंपाक होतो.
पापड कोणते पापड आहे?
नागलीचे.
अरे वा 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 वा, नांगलीचे पापड. आणि हे काय बनवलंय?
पनीरची भाजी केली.
अरे बाप रे बाप, भारी बनवलं.
आता आज गुरुवार आहे, मग नॉनव्हेज नाही करता येणार.
हा नाही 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 नाही, आपल्याला गुरुवार असला तर मग आपल्याला व्हेजच पाहिजे.
हा तेच ना.
हा
हा जोपर्यंत पोळ्या होत्या तोपर्यंत पापड खातो मी.
<laughs> चालेल चालेल चालेल. सुंदर बनवली बरं का भाजी. आणि जरा सेंट पण चांगला यायला लागलाय.
Thank you.
हा खुशबू चांगली येते हा भाजीची.
आता चव कशी ते सांगा तुम्ही.
हा चव सांगणार ना. सगळे सांगतात चव चवला एकदम न- ते भाजीचा सेंट आला का चव कळाली समजून घ्यायचं.
हा,
<laughs> अजून काय काय बनवलंय?
आता शिरा करते, वरण भात केला आणि पोळ्या.
हा असं.
हा वहिनी.
काय करतोय किट्टू?
काय करतोय तू?
काय करतोय किट्टू?
बालावली नाही उंगुल
बा किक मारतो. कशा मारतो?
वरतून वरतून वरतून
उंगून उंगून
उठून उठून.
किक मारतो, किक मारतो, किक मारतोय बाळा.
काय करतो मला? ऐक
एवढं जरा होतं.
हा नाही हा नाही खाल्लं
किक
नाही खाल्लं.
नाही खाल्लं बाळाला दे, बाळाला दे.
बघ.
नाही खाल्लं नाही
नाही खाते बाळ, का बरं?
उठ म्हणा, शाळेत जायचंय.
उठ चालत जाते.
शाळेत आता तू तरी जातो का शाळेत?
नाही.
मग त्याला कशाला पाठवतोय शाळेत? त्याच्या जोडीला जाशील शाळेत मग तू? सोबत सोबत जातील का?
हाय
त्याचा हात धरून घेऊन जाशील तू?
आणि बालाचा तू कोण लागतो? बालाचा
दादा
बहू
भाऊ.
<laughs>
दादा आहे म्हणा, दादा बाळाला सांगा की दादा.
आणि जर आणि जर बहीण आली तर तुला तू तिला घेऊन जाशील का?
हा
स्कूलला घेऊन जाशील?
हा.
कसं नेशील?
आता आतून
हात पकडून नेशील? कसं हात पकडशील?
आता
अरे बापले.
आता
बाळाला दे खायला किट्टू, बाळाला दे खायला, दे दे खायला, दे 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 खायला.
दे बाळाला खायला. दे बाळाला खायला. हा उठ म्हणा, खाय. हा खाय.
काय नाही खाल्लं.
नाही का?
खाते.
लय हुशार आहे पोरग, लय हुशार आहे बाबा.
लय हुशार बाळ माझ्या सोनूला.
करा.
लाजती ती जास्ती बोलायला.
गप रे, जो बोलते थांब ना जरा, बोलू दे.
हा ते लाजते ती, लाजते.
बरं ठीक आहे, बोल.
आता किट्टू काही खाणार नाही तिखट भाजी, मग त्याला शिरा लागेल, मग त्याला शिरा करते.
मग पापड कोणासाठी करते?
तुम्हाला तर जे पोळ्या होईपर्यंत
हा बरं आहे, करा मग.
तेवढं तोंड चालू राहील तुमचं.
करमणूक पाहिजे ना.
पाऊस पडतो ना.
हम्म.
आणि पाऊस पड पडतोय ना, तर ते आता आणखी चांगलं लागेल ना.
हा, तर पापड मजा येते खायला.
हा
बाहेर पक्का पाऊस चालू आहे.
आता तिकडं पाहिलं पापड जळ.
पक्का चालू आहे म्हणजे काय कच्चा राहतो का हो?
कच्चा म्हणजे भुरभुर,
या बाप्पा तुम्ही या, चला पापड खा.
आ? या पापड खायला जाऊ दे.
कच्चा म्हणजे बुरबुर येतो आणि पक्का म्हणजे जोरात मोठा थेंब, त्याला असं म्हणतात ते.
अच्छा.
इकडे तसं बोलतात ते लोक, त्यामुळे आपल्याला असं बोलावं लागतं ना.
हम्म. जा तिकडे जा, जा, तिखट लागला दीदीला बोल, दीदीला जाऊ तिखट लागलं जा, जा, जा.
काय रे किट्टुडी?
जा दीदीला सांग,
किट्टूला तिखट लागलंय.
हा, याच्यात कोथिंबीर टाकतात का नाही?
दीदीला म्हणा, दीदी मला तिखट लागलं.
तेव्हा किट्टू आला बा.
हा बॉईल झाली का मग?
किट्टू काय काय?
पाणी.
काय रे बाबड्या, पाणी देऊ? थांब एक मिनिट.
हा थांब थांब, पाणी.
थांब बाबड्या, थांब थांब थांब.
तुला पाणी प्यायचंय का?
हा, तिखट टाकायला.
हा तिखट लागलं बाबडीला, धर.
बस बस बस.
किटलू शिरा आवडतो ना?
चमच्यात.
शिरा आवडतो ना? काय रे किट्टू?
तुला शिरा आवडतो का किट्टू?
नाही आता बिझी.
तुला शिरा आवडतो? शिरा हा आवडतो बाई.
हा. Mango.
mango
Mango mango mango म्हणजे त्यात केळी नाही टाकायची, मँगो टाकायचा.
हा. मँगो.
आजचे दोन चार दोन दहा दोन चार खाली टाकायला
नाही, मँगो.
काका बसा तुम्ही. पीठ कशाला? तूच पीठाचा गोळा आहे, तुला कशाला पीठ लागतं? तूच असं गुडू गुडूस पीठाचा गोळा आहे.
पीठ दे, रोज आईकडून पीठ घेते ते.
हा नाही, काल घेतलं होतं, काल पण.
घ्या.
हा मग कांदा पाहिजे
कांद्याचे.
हो.
कांदा. बाबा आणतील कांदा कापायला. थांब तू बस शांत.
मला.
हम्म. बाबा कांदा आणतील.
आम्ही इकडे बसून जेवायला.
थांब.
नाही नाही, टेबल.
पनीर, डाळ भात, चपाती.
आपण इकडे बसून जेवायला.
मला मला लागलं.
हा, मग इथे बसून आई जवळ, हा जवळ.
त्याला पण डाळ भात.
आता.